ते पोरं मोठा ना.
तू इकडं पाहिजे माऊलीसाठी जम्पिंग जपांग.
जायचंय का अंदाज?
जायचंय का?
पाठवायला.
तर माऊलीला बसायचं या फुग्यामध्ये. याला काय म्हणतात माहित नाही मला, जम्पिंग जपांग. तर आता याच्यामध्ये तिकीट काढणार आहे, पाच मिनिटा करताय फक्त लहान मुलांकरता. किती रुपये तिकीट आहे काय माहिती? हो, तीस रुपये तिकीट. तर माऊली गेला बघा वर, ये बघा, तुरु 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 चालत गेला. ये बघा,
त्याला मज्जा वाटते त्याच्यात, मज्जा वाटते.
हा हा, हे बघ इकडून आलं बघ माऊली. ये माऊली, प्रत्येक बाजूच्या याची मजा घेऊन राहिला माऊली. खेळायचंय का माऊली अजून?
काय झालं?
नाही का? चलो मग, तीस रुपये झाले वसूल. मजा आली का माऊली?
हा हा ते बोलले जास्त वेळ जरी बसवलं तरी चालेल, पण आपल्याला पुढे जायचंय ना.
हा ना, मग चला. हा तर चला.